Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. 62व्या राज्यनाट्य स्पर्धेकरिता महाराष्ट्र शासनाने आयोजित केलेल्या चंद्रपूर येथील अंतिम फेरीत सोलापूरच्या अश्विनी तडवळकर आणि कुर्डुवाडीच्या डॉक्टर संतोष सुर्वे या दोघांनी अभिनयाचे सर्वोत्कृष्ट रौप्यपदक प्राप्त केले आहे. 20 फेब्रुवारी ते 12 मार्चपर्यंत संपन्न झालेल्या चंद्रपूरच्या प्रियदर्शिनी इंदिरा गांधी सांस्कृतिक कला सभागृहात या स्पर्धा सलग सुरू होत्या. या स्पर्धेत महाराष्ट्रातील 38 नाटकांनी सहभाग नोंदविला. जवळपास 1500 कलावंतांनी या कलाकृतींमध्ये सहभाग नोंदविला. त्यात सोलापूरच्या झपूर्झा या नाट्यसंस्थेने प्राथमिक स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावून अंतिममध्ये सहभाग नोंदवला. यात इरफान मुजावर लिखित समांतर नाटकातील सुधा या भूमिकेसाठी अश्विनी तडवळकर यांनी स्त्री अभिनयाचे सर्वोत्कृष्ट रौप्य पदक पटकावले आहे. चांदीचे रौप्य पदक आणि 20,000 रुपये असे या पारितोषिकाचे स्वरूप आहे. तर डॉक्टर संतोष सुर्वे यांनी सोलापूर जिल्ह्यात प्राथमिक स्पर्धेत सांघिक द्वितीय क्रमांक पटकावत शोधकला व क्रीडा संस्थेच्या वतीने दुसरा अंक हे नाटक सादर केले. त्यात त्यांना लेखकाच्या भूमिकेसाठी सर्वोत्कृष्ट अभिनयाचे रौप्य पदक प्राप्त झाले आहे. विशेष म्हणजे यापूर्वी देखील सोलापुरात झालेल्या प्राथमिक स्पर्धेत याच नाटकांसाठी आणि याच भूमिकांसाठी तडवळकर आणि डॉक्टर सुर्वे यांना अभिनयाचे सर्वोत्कृष्ट रौप्य पदक प्राप्त झाले आहे.
सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त 75 रुपये, चिकन आचार 100 रुपये, चिकन खिमा 100 रुपये, चिकन थाळी 100 रुपये, राईस प्लेट 60 रुपये, पनीर मसाला 60 रुपये, पनीर टिक्का मसाला 70 रुपये, पनीर बटर मसाला 65 रुपये, काजू करी 70 रुपये, अंडा बिर्याणी 60 रुपये, अंडा करी 45 रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्रपरिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता: माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क 9637777818.